नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
कैलासवासी भाऊंच्या जाण्यानं पूर्ण आपला खानापूर विधानसभा मतदारसंघ आज दुःखाचा डोंगर आपल्या सर्वांच्या वरती आलेला आहे. गेले 2 दिवस आपण बघतोय सातत्यानं जो तो भाऊंच्या जाण्यामुळं जे एक दुःखाची छाया पूर्ण मतदारसंघामध्ये आपल्या आपल्या सगळ्यांच्या चेहऱ्यावरती, वागण्यावरती आणि खरं तर काल मी मतदारसंघात ज्यावेळी फिरलो त्यावेळी एक पोकळी म्हटलं तर वावगं ठरणार नाही अशी काल पूर्ण मतदारसंघात जाणवत होती. राजकारणामध्ये काम करत असताना माणसांचे मतभेद असू शकतात, वैचारिक मतभेद असू शकतात, पण वैयक्तिक पातळीवरती कधीही कुणाशी संघर्ष करणं, वैयक्तिक कुणाला तरी आपण टीका टिप्पणी करणं, त्यांच्याविषयी काही वैयक्तिक प्रश्न असतील तर त्याच्यामध्ये लक्ष घालणं, दुसऱ्याच्या संस्थेमध्ये कधी लुडबुड करणं, असं कुठलंही काम आदरणीय अनिल भाऊंनी कधीही त्यांच्या कारकिर्दीत केलं नाही. त्यामुळं जिल्ह्यातील इतर मतदारसंघाच्या तुलनेनं आपला खानापूर मतदारसंघ हा तसा राजकीयदृष्ट्या फार संवेदनशील कधी राहिला नाही. राजकारण राजकारणापुरते व्हावं, निवडणुकीपुरतं व्हावं, निवडणूक झाली की परत जनतेनं मिळालेल्या सत्तेचा कमाल मर्यादेपर्यंत वापर करून मिळालेल्या सत्तेतून लोकांचे विकास कामं करावे असा एकमेव उद्देश ठेवून आजपर्यंत ह्या राजकारणी लोकांनी सगळ्यांनी काम केलं. त्याच्यात अग्रक्रमानं मी अनिल भाऊंचं नाव आवर्जून या निमित्तानं मी घेतो. खरं तर भाऊंच्या जाण्यामुळे अनेक अशी काही योजना, अशी काही कामं आहेत की ज्याला पुढच्या भविष्य काळामध्ये मूर्त स्वरूप देणं क्रम प्राप्त आहे. तर ते देत असताना मग त्यांच्या कुटुंबातले सदस्य असतील, त्यांच्या बरोबर काम करणारे सर्व कार्यकर्ते असतील, त्याच पद्धतीनं आमच्यासारखे काही कार्यकर्ते या निमित्तानं या परिसरात काम करतात. आपण सगळ्यांनी एकत्रितपणे येऊन भाऊंची काही अपूर्ण स्वप्न असते ते पूर्णत्वाला नेण्याच्या दृष्टिकोनातून आपण सगळ्यांनी कार्यरत राहिलं पाहिजे. आणि खरं तर ही श्रद्धांजली भाऊंसाठी असेल या निमित्तानं मी भावना इथं व्यक्त करतो. मी सांगली जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं तसेच आदरणीय अजितदादा पवार उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं, माजी आमदार सदाशिवभाऊ पाटील आणि त्यांच्याबरोबर आमच्या कुटुंबियांच्या वतीनं मी अनिल भाऊंना त्यांच्या आत्म्यात चिरशांती लाभो, सद्गती लाभो अशी भावना इथं व्यक्त करतो.